चिमट्यांची.
चिमटे काढतात का?
हा, असे बघा, असे.
ओम भाईनी मस्त आता फालुदा स्पॉन्सर केलाय.
ही जी पिंड मिळाली होती ती एका पाण्याखाली होती आणि ती मिळाली ती.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Daksh Katkar Vlogs या चॅनलमध्ये. तर आज चाललोय आपण बोरी गावामध्ये, चिमट्याची यात्रा आहे तिकडे चाललोय यात्रा एक्सप्लोअर करायला. तर नक्की ब्लॉग एंडपर्यंत बघा, मी जेवढी जमेल तेवढी आजची यात्रा तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवीन. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा, मी पण चाललोय, तुम्ही पण या आणि ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. तर आता आलोय आपण इकडे यात्रेमध्ये, इकडून यात्रा सुरू होते. इकडे तुम्ही बघू शकता जम्पिंग जप्पा काय, नंतर त्यानंतर पुढे पाणीपुरीचा स्टॉल आहे. इकडे आपला दुर्वेश सोबत, दुर्वेश आहे आपल्या सोबत, लास्ट कॅमेरा शाय आहे. सो आता इकडे पुढे बदाम केकचा गाडा आहे. गर्दी आहे तसं बोलायला झालं तर. इकडे देवी आहे आपला मित्र ओ तन्मय नाईक, कसा आहेस? तर आता चाललोय पुढे यात्रेमध्ये आता अजून. तर आता इकडे यात्रेत काका आणि काकी भेटले. हाय काकी, बाबू पण आहे. काय एन्जॉय करतोयस काय?
हो.
हा काय काय खाल्लं आतापर्यंत?
हा. एकच खाल्ले, बटाटे रोल.
बस, अजून काय खेळणी वगैरे?
आता घेईन.
काय घेशील?
Laser light.
काय मग काकी ट्रेंडिंग तर रांगोळी घेणार काय 6 इंचाच्या?
हो ना, घेणार ना.
हा रील येईल का मग?
हा?
रील येईल का मग?
हो ना, येणार ना, बनवणार.
नक्की ना?
नक्की नक्की.
ओके. तर काका बरे आहेत ना? ओके. चला इकडे तुम्ही फेमस रांगोळी पण बघू शकता आता. झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर, प्रसन्न होके आएंगी घर के अंदर. इथे रांगोळी पण घेऊ शकता मस्त. पुढे खेळणी आहेत. आता इथे गर्दी आहे मस्त, गर्दीमध्ये चालायला मजा येते. आणि इकडे पण खेळणी वगैरे आहेत लहान पोरांची. पुढे जाळ्या आहेत, भांडी आहेत, फिजेट स्पिनर आहे, म्हणजे मस्त भरले यात्रा. तर चाललोय बघायला. इकडे क्लिप वगैरे घेऊ शकता सगळे जण. गँग भेटली आपली. अरे दक्षित,
हॅलो,
हर्षल भाई भेटलाय. भाई कॉंग्रॅच्युलेशन, न्यू ब्रँड साठी कॉंग्रॅच्युलेशन.
ब्रँड
हा काय बोलतो बाकी, ठीक ना?
हो.
आता इथे जलधारा आहे सोबत. जलधारा काय बोलतो, कसं काय?
काय बोलू सांग.
कशी काय यात्रा कशी असते तुमची गावातली?
बघ आता कशी पुढे जाऊन बघ, देवला बिला जाऊन ये.
तेवढं काय कसली कसली यात्रा असते तुमची?
ओम ओम इकडे ओम. हे अभिषेक. काय बोल बोल.
कसली यात्रा असते?
चिमट्यांची.
चिमटे काढतात का?
हा, असे बघा, असे. थांब, थांब, थांब. थांब, थांब. जोरात चिमटे काढतो.
असा का? ठीक आहे, ठीक आहे. जरा युट्यूब वरती येईल हो.
ब्रेड रोलची यात्रा आहे. हो हो.
चालेल ना? आमचा स्टार प्लेअर आहे ओम म्हात्रे.
हा, आम्ही पण.
चला, जलधारा पण आपला स्टार प्लेअर आहे. चल, thank you. इकडे लेडीज साठी पर्स वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. इकडे पर्स आहे, परत इकडे लहान मुलांसाठी चप्पल आहे, चप्पल, सँडल, मोजडी, लाइटिंग आहे. परत इकडे बंदर माकड पण आहे, तुम्ही बघू शकता.
आज सहित ना.
सॉफ्ट टॉईज पण घेऊ शकता. प्लस इकडे ज्वेलरी पण आहे, ज्वेलरी पण घेऊ शकता. इकडे पुढे आलात तर थोडासा आईस्क्रीम वगैरे वाले आहेत, आईस्क्रीम वाले, फालुदा वाले. सुचिता मॅडम भेटल्यात. पाणीपुरीच्या नुसत्या गाड्याच गाड्या आहेत रस्त्याला, जिथं बघाल तिथं पाणीपुरी आहे नुसती. सगळे पाणीपुरीवाले वाटते बोरी गावातच आले यात्रेसाठी. आता चाललोय आतमध्ये, आपल्या मंदिरामध्ये जाऊया, आपल्या देवाचं दर्शन घेऊया आणि पुन्हा एकदा यात्रा फिरूया. चला, अजून एक कॉलेजची गँग भेटले. सगळी ओळखीची पोरं भेटतात. आता आलो इकडं पुढं, इकडे उकड वगैरे अंडी आहे. परत इकडं जर तुम्हाला थंडी, आता थंडी आली तर थंडीवर सॉक्स वगैरे घेऊ शकता. सॉक्स, टोप्या, सगळं काय भेटेल या यात्रेमध्ये. फक्त या आणि विजिट द्या. कडक कडक वन साइड. बाबू हाय कर. बाबू हाय. बाबू इज्जतच नाही तेच. बाबू हाय कर.
अरे इकडे बघ, इकडे बघ. कॅमेरा कॅमेरा तुला आवडत नाही.
बाबू रडायला लागला. दादा रडवते बाबूला. आता थोडा अजून पुढे आलो का इकडे पाळणा आहे मस्त मोठा. इकडे गॉगल वगैरे आहेत. पाळण्यात बघू देतात का एंट्री. पाळणा इकडे, परत त्या साईडला म्हणजे मस्त यात्रा भरले आपल्या बोरी गावामध्ये.
अरे बापरे, ब्लॉगर शिर्डीवरून आलास पण.
तर इकडे पुढे बघितलं तर चप्पल वगैरे भेटतात. आणि पुढे तिकडे आपले जी मशाल पेटते तिकडे आपल्या होनेश्वर देवाचं मंदिर आहे. सो तिकडे पण जाऊया, आता आपल्या देवाचं दर्शन घेऊया आणि पुन्हा एकदा यात्रा आपण फिरूया. तर इकडे खाली आपल्या देवाची पालखी आहे, तुम्ही बघू शकता. या पालखीमध्ये आपला देव बसेल. रात्री लेट पालखी निघेल. आणि आता इकडे यात्रा वगैरे भरले तर सगळेजण बघतायत. आतमध्ये आपला देव आहे. सो जाऊया, देवाचं दर्शन घेऊया आणि पुन्हा एकदा आपली यात्रा फिरूया. नक्की ब्लॉग एंड पर्यंत बघा, काही ना काही एंड पर्यंत ट्विस्ट भेटेलच. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर आलोय आता बोरीमध्ये, फिरतोय जत्रा. तुम्ही पण माझ्यासोबत या ब्लॉग मध्ये जत्रा फिरा आणि ब्लॉगचा आनंद घ्या.
तर इथून मंदिराच्या बाहेर पडल्यावरती तुम्ही बघू शकता, इकडे तुम्हाला गाजर हलवा आणि दुधी हलवा सुद्धा भेटेल. आणि थोडस पुढे आलं तर श्री मानकेश्वर स्वीट मार्ट, इकडे स्वीट मार्ट पण आहे. समोर तिकडे तुम्हाला खेळणी पण बघायला मिळतील. जरा आता आपला फोन जुना झालाय, फोन विचारूया कितीला आहे. दादा, फोन कितीला आहे? कौन सा भी? हाँ, 60,000, 60 रुपए का है. कौन सा वाला? और वो बारबी वाला? हाँ, 50 रुपए.
50.
ओके, आता बाद में लेने. तर आता इकडे दुर्वेश हरवलाय, दुर्वेश हा भेटला, दुर्वेश भेटला. इकडे पाकिट पण घेऊ शकता. इकडे छोटा मंचुरियनचा स्टॉल सुद्धा आहे. चाललंय, आता बघूया आतमध्ये. तर कसं वाटतं इकडे चिमटेच्या यात्रेत फिरून?
नाही, आमच्या इथं चांगली यात्रा असते, आमच्या गावाची यात्रा आहे. दरवर्षी मी यात्रेत येतो. आज माझा मामाचा पोरगा पण आहे माझ्यासोबत. त्याला जरा खेळण्याचा जरा जास्ती शौक आहे. आपण कसं पैसेवाले लोक नाही आहोत, आपण ते जरा इग्नोर करूया. चला पुढची आवले मामाचा पोरगा.
आवली आहे जरा मामाला बोला.
चला पुढची यात्रा बघूया आपण.
चला, thank you. अशी बोलणारी लोक भेटली ना तर मग कसं जरा बरं वाटतंय. आता इकडे मंदिराच्या थोडस वरती आल्यावरती तुम्ही बघू शकता, इकडे खेळणी लागलेत, म्हणजे मोठा पाळणा आहे तिकडे, जम्पिंग जम्प आहे, काय परत बोट आहे छोटी, तिकडे एक मोठी बोट सोबत आहे तनाया. तर काय बोलते, यात्रा कशी आहे तुमच्या गावातली?
एकदम मस्त आहे, खूप एन्जॉय करतो आम्ही.
ओके, आणि तू?
मी टामटूम टाइमपास साठी आले मी.
ओके, सो काय काय घेतलं अजूनपर्यंत?
घेतलं काय ना, आकाश पाळण्यात बसलेलो फक्त आता.
मजा आली?
हो, खूप.
मग ओम कुठं आहे?
ओम घरी.
ढवळे ब्लॉग्स, तुमच्या गावातली यात्रा आणि तुम्हीच येत नाही काय यार. तर चला फिर यात्रा, आम्ही पण फिरतोय. काय दिसला तर सांग.
हो, नक्की.
हो, चल. कडक रे, कडक. वन साइड रे, स्वॅग मध्ये कडक एकदम. कितीला घेतला?
100.
100ला. मग आता रोज शाळेला घालून जाशील का? आज रे मॅडम समोर शायनिंग मारायची. ओम भाईनी मस्त आता फालुदा स्पॉन्सर केलाय, थोडा खुश झालाय ब्लॉग मध्ये घेतलाय म्हणून.
ब्लॉग मध्ये घेतला म्हणून खुश झालाय बोलते का असं नाही.
हो काय?
अहो अंकल, डालो जल्दी, जाने का है. ये चोट्टा.
थांबव थांबव.
येईल आज? हा, आज येईल ना चॉकलेट त्याच्यामध्ये?
स्मितला पाहिजे, देऊनच राहील, पैसे देऊन.
स्मित भाईवर एवढा जीव आहे, आई देतच नाही.
नाही.
ओम दादानी आज घरी जेवायला बनवलाय, बिर्याणी आहे. ओम भाई आज कसा काय एवढा दिलदार झालाय काय माहित, आज बिर्याणी खायला घालते, फालुदा खायला घालते, काहीतरी आहे विशेष.
असे एक सुद्धा दिवस असे बघितले नाही की
आता बिर्याणी खातोय, जेवूया परत जाऊया थोडा यात्रेमध्ये.
हे घे रे.
तर आता जेवूया आणि जाऊया परत यात्रेमध्ये थोडासा. भूक पण लागले, चला. तर इकडे तुम्ही बघू शकता पारंपरिक पद्धतीने आपल्या भजनाच्या ठोक्यावरती आपली देवाची पालखी निघाली इकडे गावातून. तर आता इकडे आपल्यासोबत बाबा आहेत, तर बाबा आपल्या मंदिराचा इतिहास काय आहे?
आपलं मंदिर हे आहे, हे होणेश्वर मंदिर देवस्थान आहे. हे इतिहासकालीन प्रसिद्ध आहे आणि शाश्वत देवस्थान आहे. हे स्वयंभू देवस्थान आहे. याच्यामध्ये गेले अनेक वर्ष इथे म्हणजे इथे भाऊ आपला बोरी धक्का होता. या बोरी धक्क्यावरती अनेक मोठमोठ्या इतिहासकालीन बोटी लागायच्या आणि त्याच्यामुळे ही जी पिंड मिळाली होती ती एका पाण्याखाली होती आणि ती मिळाली ती इथे शाश्वत आली होती. शाश्वत देवस्थानामुळे इथे हा परिसर सगळा प्रसिद्ध आहे. इथे अनेक देवालय आहेत. विठ्ठल रखुमाई देवालय आहे, मांगीर देव आहे, बापदेव आहे, त्याच्यानंतर दत्त मंदिर आहे, लक्ष्मीनारायण मंदिर आहे, असे अनेक या गावामध्ये मंदिर आहेत. आणि हे शाश्वत देवस्थान असल्यामुळे अनेक लोक प्रसिद्धीपासून पहिल्यापासून आहे. अनेक लोकांना हे पावन झालेलं आहे, पुढे देखील पावते आहे आणि खूप लोकांची श्रद्धा आहे या देवस्थानावरती.
आणि आपल्या गावात ही पालखीची प्रथा किती वर्ष झाली चालू आहे?
हे खूप वर्ष झाली याला, म्हणजे हे पिढी जात आहे. हे जवळजवळ मला वाटते इंग्रजांच्या काळाच्या अगोदरपासून आहे काय? आणि हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे तसं.
आणि आपलं मंदिर पुन्हा कधी बांधण्यात आलं होतं?
मध्ये एकदा मंदिर मंडप नव्हतं, ते मंडप बांधलं होतं, त्यांचं पुन्हा रिपेअरिंग केलं मंडप. अजून मंदिर बांधायचंच आहे. हे जुनं मंदिर आहे सध्या.
आणि सर्व गावकऱ्यांचा प्रतिसाद कसा असतो आपल्या या यात्रेला?
यात्रेला प्रतिसाद चांगला असतो. सगळे आता सध्या आचारसंहिता असल्यामुळे आज जरा माणसं कमी आहेत, आता खूप प्रसिद्ध असं माणसं खूप असतात त्यावेळेला.
नाही म्हणजे एकदम आपलं पारंपरिक पद्धतीने आपल्या देवाची पालखी काढतात, बिना कुठल्या बँजो किंवा दुसऱ्या वाद्यानं न वाजवता भजन करत काढताय, तर ते खरंच खूप चांगलं आहे. धन्यवाद बाबा आपली माहिती दिल्याबद्दल. आपल्या देवाच्या त्या पालखी ते चालले, तर चला आपण पण कंटिन्यू करूया सोबत. तर चला, जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. Stay tune. जुने ब्लॉगसुद्धा बघायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक कमेंट होऊन जाऊ दे ब्लॉगसाठी. एकदम पारंपरिक पद्धतीने आपल्या देवाची पालखी बाहेर काढली, तुम्ही बघितलात पालखी सोहळा. तर चला बाय.